नमस्कार, मी उद्धव काळापहाड आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि maharashtraत ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील rashtravadi congress, congress आणि महाआघाडीचे उमेदवार Sangram अरुणकाका Jagtap आज आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. Sangram भैया, मी आपलं स्वागत करतो. खरं तर तुम्हाला उमेदवारी जाहीर करताना थोडासा उशीर झाला किंवा तुम्हाला वेळ कमी मिळाला, तर लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा वाटला तुम्ही एकूणच प्रचार करताना या रणधुमाळीमध्ये?
नाही, लोकांचा एक अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि लोकांना आम्ही काही नवीन नाहीत. ह्या मतदारसंघामध्ये आम्ही स्थानिक उमेदवार आहे. इथं माझं या मतदार यादीमध्ये नाव आहे, त्याच्यामुळे लोकांना इथं काय मी काय नवीन असण्याचं कारण नाही. इथं गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करतो. महापौर पदाच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या संघटनेमध्ये असेल किंवा इथं आमदार म्हणून गेल्या काही वर्षापासून मी काम करतो आहे. त्यामुळे ह्या मतदारांमध्ये की मी काय नवीन नाही. म्हणजे मला काय इथं मला परिचय असणं म्हणजे हे काय करून देणं बाहेरून येऊन तशी काय परिस्थिती नसल्यामुळं हे निश्चित मला प्रचार करत असताना सोपं गेलं. पण ह्या प्रत्येक गावामध्ये जात असताना, प्रत्येक तालुक्यामध्ये जात असताना एक चांगल्या प्रकारे congress असेल, rashtravadi असेल, शेतकरी कामगार संघटना असतील, त्याच्यामध्ये असणारे RPIचे वेगवेगळे गट आहेत, ह्यांचा जो काही सगळ्यांची महाआघाडी स्थापन झाली, प्रत्येक ठिकाणचा नेता असेल, त्यांची संघटना असेल, हे आमच्याबरोबर सक्रियतेने सहभागी होऊन त्या त्या तालुक्यामध्ये, त्या त्या गावामध्ये ते प्रचार करत आहेत. आज नगरमध्ये देखील congress rashtravadi संपूर्ण पदाधिकारी ह्या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. त्याच्यामुळं एक चांगल्या पद्धतीचा प्रचार यंत्रणा ही आम्हाला जो पक्ष संघटना असते त्याच्या माध्यमातून करता आली. आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं, जसं आज आपण पाहतोय की काही लोकांची पेड यंत्रणा आहे, फक्त कर्मचारी काम करतात, तसं आमच्याकडे कुठल्याही प्रकार आम्हाला पाहायला मिळणार नाही.
या गमतीचे काही भाग असतात, म्हणजे लोकप्रियता तुमची जी असते, काही लहान मुलं किंवा वयस्कर माणसं तुम्हाला भेटतात, असा एखादा काही प्रचारादरम्यानचा घडलेला किस्सा आहे का?
असतात ना. आज आम्ही जात असताना इथं लहान लहान मुलं असतात, त्यांच्या घरातील काही सदस्य असतात, तर आपण गेल्यानंतर थोडा त्यांना एक वेगळा आनंद होतो. आता जिथं समजा नगर शहरामध्ये आता मी फिरतोय, काही काही लोकं योगा करत असतील, ते जेव्हा म्हणजे असे योगाच्या ह्याच्यामध्ये हे होते, ध्यान करत होते समजा, आणि मी गेल्यानंतर त्यांच्यापाशी जाऊन बसलो आणि जेव्हा त्यांनी डोळे उघडले तर मला समोर पाहिलं, म्हणजे सगळे म्हणजे हसण्याकरता सुरुवात झाली. म्हणजे असे, आणि ते रोजचे परिचित लोक असतात ना, कारण माझं या नगर शहरामध्ये लहानचा मोठा मी नगर शहरामध्ये झालेलो आहे, तर प्रत्येकाशी एक वेगळं मनाने जोडलेला माणूस आहे मी. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची मनामध्ये एक सगळ्यांच्या एक आत्मीयता आहे की आपला मुलगा आहे, आपल्यातला आहे, ही एक भावना असल्यामुळे असे वेगवेगळ्या गमती ह्या प्रचाराच्या मित्रांना आपल्याला पाहायला मिळतात. तालुक्या स्तरावर देखील असेल, कुठं जात असेल, पक्ष संघटनेचे नेते असतात, ते पदाधिकारी असतात, ह्यांना भेटल्यानंतर देखील वेगवेगळे काही घटना असतात, लहान लहान मुलं असतात, हे देखील कुठेतरी ते प्रचारामध्ये आमच्याबरोबर सहभागी होतात थोड्या वेळाकरता, त्यांना एक वेगळा आनंद उत्साह असतो.
तुम्ही महानगरपालिका इलेक्शन असेल किंवा आमदारकीचं असेल, या सगळ्या निवडणुकींचा तुम्हाला अनुभव आहेच. तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढवता म्हणजे न गेला आणि वैयक्तिक पातळीवरती आरोप प्रत्यारोप झाले, तर काय सांगाल?
नाही, ह्याच्यामध्ये खरं तर आपण पाहायला गेलं तर आम्ही नेहमी निवडणूक आजपर्यंत मी जी कुठली निवडणूक लढलो असो आजपर्यंत, ते प्रत्येक निवडणूक मी लढत असताना विकास सोडून मी कधी कुठला मुद्दा मांडला नाही.
पण आमच्याबद्दल काय झालं, इथं काही ह्या लोक असे काही निर्माण झालेत की जे बाहेरून आले त्यांनी ह्या लोकांनी खऱ्या अर्थानं नगरचा यांचा काही संबंध नाही. एकतर नेहमी बाहेरून यायचं, नगरच्याबद्दल नावं ठेवायचे, नगरच्या संपूर्ण ह्या भागाला कुठेतरी बदनाम ह्या देशामध्ये राज्यामध्ये करायचं. म्हणजे ह्या लोकांचा देखील आमच्या मतदाराने विचार करणार निश्चित, कारण इथून मागच्या काळामध्ये देखील ज्यावेळेला अशा घटना करायची, नगर शहराचं नाव या नकाशावरती महाराष्ट्रामध्ये जात असताना टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून जेव्हा जातं तर या लोकांच्या माध्यमातून नेहमी बदनाम झालेले आहे. तर हे निश्चित नगरकर त्यांना त्यांची जागा दाखवतील की यांच्यामुळे हे बदनाम झालेले, हे लोक इथं बाहेरून येतात, हे स्वतःच्या निवडणुकीपुरतं जसं आपण पाहतो विकेंडला कुठं माणसं गेले तसं हे विकेंड करता आपल्या मतदारसंघामध्ये येतात, यांचं राजकारण साधण्याकरता येतात, यांच्या स्वतःच्या संस्था मोठ्या करण्याकरता येतात. पण त्यांना कुठला अधिकार नाही की आपल्या भागामध्ये आमच्या इथे येऊन आम्हाला नावं ठेवायचं की असं झालं आहे तसं झालं आहे. त्याच्यामुळं हे सगळं वैयक्तिक पातळीवरती गेलं, विकासाचा कुठला मुद्दा नाही, अजेंडा नाही. स्वतःच्या माध्यमातून आज ज्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये तिथं पिण्याच्या पाण्याच्या शेजारच्या गावामध्ये टँकर चालू आहेत, त्यांनी इथे येऊन आश्वासनं द्यायचे की आम्ही इथं आता दुष्काळमुक्त करू. शिर्डीसारखं एवढं मोठं देवस्थान ह्या देशामधलं एक नंबरचे देवस्थान आहे, त्या देवस्थानमध्ये देखील तुम्हाला सांगतो त्या शिर्डी अख्ख्या शिर्डी परिसरामध्ये तिथं 5 स्टार हॉटेल्स आहेत, तिथंसुद्धा तुम्हाला सांगतो बोरिंगचं पाणी आहे. आणि यांनी कुठं सांगायचं की इथं आम्ही तुम्हाला पाणी देऊ, दुष्काळ नाही काय वाटेल ते बोलायचं की आम्ही इथं पाणी देऊ, आम्ही तिथं देऊ.
चाऱ्या त्यांनी सांगितलं की चारी
अहो यांनी शेजारच्या गावात येताना 2 किलोमीटरच्या गावावरती टँकर चालू आहेत आणि यांनी आपल्याला विकासाच्या मुद्द्यावरती सांगून आणि लोकांना ते माहिती, सगळी वस्तुस्थिती माहिती आहे लोकांना.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला माहिती आहे की राधाकृष्ण Vikhe पाटील हे maharashtra विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. congress हा तुमच्या आघाडीतला पक्ष आहे. विरोधी पक्षनेता मुलासाठी त्यांच्या प्रचारात आहे. तुमचे सासरे पण भाजपचे आमदार आहेत, तर ते तुमचा प्रचार करू शकतात.
नाही, ते तर पूर्णतः आज पक्ष म्हणून ते 2009 साली पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते.
राधाकृष्ण विखेंना पण तुम्ही पक्ष म्हणून विनंती नाही केली का मग?
नाही, शेवटी आता ह्याच्यामध्ये त्यांनी पूर्वी डिक्लेअर केलं की मी काही मतदारसंघामध्ये फिरणार नाही, मी काही प्रचार करणार नाही, पण आज ते पूर्णतः भाजपचा प्रचार उघडपणे उघडरित्या करतायत. आपल्याला वृत्तपत्रातून आम्ही वाचलं आहे, पाहिलं आहे त्या बैठकीमध्ये पंतप्रधान साहेबांची सभा ज्यावेळेस होती तर आदल्या दिवशी ती काही नियोजनाची बैठक झाली, ते जी नियोजनाच्या बैठकीचे फोटो देखील वृत्तपत्रातून छापून आलेत. वेगवेगळ्या ठिकाणी ते प्रचाराच्या निमित्तानं गेलेत, त्याचे फोटो वृत्तपत्रातून छापून आलेले आहेत. आणि हे सगळं छापून येत असताना कुठंतरी ह्या सगळ्या माध्यमातून त्यांनी विचार करणं गरजेचं होतं की आपण एका पक्षाचे जबाबदार आहेत, तुमच्याकडं राज्य एक वेगळ्या नजरेने पाहतो, वेगळ्या आशेने पाहतो आहे आणि त्यांच्यावरती हे पाहत असताना तुम्ही कुठंतरी या सगळ्या पक्षविरोधी काम करतात, संघटनाविरोधी काम करतात, मग त्यामुळे लोकांचा देखील विश्वास त्यांच्यावरती राहिलेला नाही. हे कुठं स्वतःच्या राजकारणाकरता फक्त आपला स्वतःचा फायदा पाहायचा, स्वतःची फक्त खुर्ची सांभाळायची, स्वतःच्या कुटुंबातील सदस्याला कुठेतरी हे करायचं, पण ह्याच्या माध्यमातून लोकांच्या मनातला विश्वास खऱ्या अर्थानं उडालेला आहे. कारण विरोधी पक्षाचा म्हणजे तो न्याय देणारा ती भूमिका त्यांनी बजावण्याची असते, पण ती भूमिका न बजावता स्वतःचाच फक्त स्वार्थ पाहण्याचं ह्या मंडळींनी काम केलं आहे. पण अशी जनतेच्या मनामध्ये एक फार निराशाजनक वातावरण आपल्याला पाहायला मिळते.
पवार साहेबांनी सांगितलं की मला तरुणांची फौज दिल्लीला घेऊन जायची आहे खासदार म्हणून, तर ह्या तरुणांच्या फौजेमध्ये तुम्ही असाल का? कितपत खात्री वाटते तुम्हाला विजयाची?
नाही, आज ह्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर विजयाची खात्री याच्यामुळे वाटते की इथलचा जो मतदार आहे तर यांनी इथून मागचा इतिहास जरी आपण नगरच्या ह्या मतदारसंघात जरी पाहिला तर इथे फार यांनी पण भरपूर प्रयत्न केले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये पण अनेक जणांनी प्रयत्न केलेत. तर इथं नगरच्या ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये कधी बाहेरच्या माणसाला कधी संधी दिली गेली नाही, जनता स्वीकारत नाही. ठीक आहे, ते येतील, काही घेऊन येतील, देतील, पण जनता त्यांना कधी स्वीकारत नाही. कारण की इथं लोकांना काम करणारा, पूर्ण वेळ माणसात असणारा, जो आपले प्रश्न मांडू शकतो दिल्लीच्या सभागृहामध्ये, इथं काम करू शकतो, उपलब्ध राहू शकतो, ह्या सगळ्या बाबतीत लोक विचार करतात. पण ह्या लोकांना आता हे 23 तारखेपर्यंत इथून उद्या मतदान झालं, हे नंतर आपल्याला भेटणार नाहीत. यांचा संपर्क आजच सांगतात की 18-20 PA आहेत, याचा संपर्क करायचा, वेगवेगळ्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या पार करायच्या. ह्या लोकांना ती सवय नाही. इथं लोकांना असं इथं अवेलेबल असणारे लोकं पाहिजेत, काम थेट संपर्क असणारे माणसं पाहिजेत, ज्याचे संपर्क करू शकतो, जो आपले प्रश्न मांडू शकतो, ज्याच्या आपल्या अडीअडचणी मांडू शकतो.
थेट संपर्कावर.
यांना यांच्या संस्था, कारखाने, वेगवेगळे ऑपरेशन, अंतर्गत ऑपरेशन चालतात, त्याच्यामधून वेळ नाही यांना. हे वेगळे ऑपरेशन चालतात त्यांची, त्यामुळे यांना फार वेळ त्याच्यामध्ये जनतेच्या कामं करता नसतो. यांना फक्त त्या स्वतःच्या आर्थिक सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, त्यामुळे जनतेच्या प्रश्नाकरता इंटरेस्ट यांना नाही आहे. त्यामुळे जनता यांना निश्चित रूपानं ह्या निवडणुकीमध्ये निकालाच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होईल की कुठेतरी एक चांगल्या विचाराबरोबर इथं चांगल्या लोकांबरोबर ही जनता या ठिकाणचा मतदार आमचा राहणार आहे.
मीडियाच्या माध्यमातून बातम्यांसाठी आम्ही फिरत असतो मतदारसंघात, तर राजकारण्यांबद्दल लोकांच्या मनात, जनतेच्या मनात प्रचंड नाराजी आहे. म्हणजे दिलेली आश्वासनं पाळली गेली नाहीत, त्यामुळे नेते आले की आम्ही काहीतरी चांगलं करू, भाषणात तेच तेच आश्वासनं द्यायची, लोक त्याला आता नाराज झाले, लोक त्याला वैतागलेत अक्षरशः. तर आजकाल आपण बघतो की नेत्यांना सभेत लोक प्रश्न विचारत आहेत. असं कधी तुम्हाला एखादं उदाहरण जाणवलं की एखाद्या गावात म्हणा किंवा तुम्ही कुठेतरी भेटायला गेलात आणि असं काही लोकांनी विचारलं?
नाही नाही, आम्हाला तसं काही जाणवलं नाही, कारण की आम्ही जे शक्य होईल तेवढंच बोलतो. आमचं आता पक्षाचं देखील ब्रीदवाक्यच आहे, जे शक्य होईल तेच बोलायचं.
अच्छे दिन येतील असं काही?
नाही, आजची दिन आम्ही बोलतच नाही, कारण आम्हाला माहिती की जे शक्य आपण जे करू शकतो तेवढंच बोललं पाहिजे. फार आज मतं मिळवण्याकरता आपण काहीतरी वल्गना करायच्या, काहीतरी मोठे मोठे आश्वासन द्यायचे, याला ते करू त्याला ते करू, आणि एकदा इलेक्शन झालं की जर ते शक्य नसेल तर बोलण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे आम्ही जे काही शक्य असेल तेवढंच बोलायचं आम्ही देखील निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं जनतेला देखील माहिती की हे बोलतात तर शब्द देतात तर हे खरा करतील, अशा प्रकारची एक मनामध्ये प्रत्येकाचा विश्वास आमच्याबद्दलचा लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे लोक आज आमच्या पाठीशी, मतदार, सर्वसामान्य मतदार ह्या ठिकाणी आमच्याबरोबर उभा राहतोय.
शेवटी जाताना दिल्लीत जाऊन मला हे हे करायचं आहे, ahmednagar दक्षिणसाठी, नगरच्या लोकांसाठी मला हे हे कामं करायचे, काय अजेंडा घेऊन निवडणूक लढवणार?
आम्ही आज येणाऱ्या काळामध्ये तर आम्हाला ह्या माध्यमातून एक विश्वास या ठिकाणी आहे की संधी निश्चित ह्या मतदार, दक्षिणाचा मतदार आम्हाला संधी देईल. आणि ती संधी मिळाल्यानंतर आपल्या नगरची MIDCचा जो विषय आहे की ह्या MIDC वाढली पाहिजे, याच्याकरता जो जमिनीचा जो प्रश्न आहे ते जमिनीचा देखील प्रश्न आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आला आहे, ते मार्गी लागणार आहे. आणि तो मार्गी लागल्यानंतर पवारसाहेबांच्या माध्यमातून मोठा उद्योग या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न आमचा राहील. प्रयत्नच नाही, ते आम्ही काम करणारच आहे. आणि ते काम झाल्यानंतर त्याच्या माध्यमातून अनेक आमचा जो तरुण वर्ग आज बाहेर नोकरी करत जातोय तर त्याला बाहेर कुठे नोकरी करता, रोजगाराच्या करता जाण्याची आवश्यकता राहणार नाही.
रोजगार.
तो आपल्या कुटुंबामध्ये इथं राहू शकतो, नगर शहरामध्ये आपल्या राहू शकतो, आपल्या मातीत राहू शकतो. आणि इथं आल्यानंतर की उद्याच्या काळामध्ये एखादं मोठं युनिट इथे, मोठी कंपनी एखादी आली तर त्याच्या खालोखाल त्याच्या खालोखाल एखादी स्मॉल स्केल इंडस्ट्री निर्माण होती आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या माध्यमातून एक आमचा नवीन उद्योजक देखील तयार होऊ शकतो. मग तसा देखील आमचा प्रयत्न त्या माध्यमातून राहणार आहे की एक नवीन उद्योजक, नवीन आमचा रोजगार ह्या सगळ्या बाबती आहेत. त्याचबरोबर सुपा MIDCचं देखील ह्या सरकारने त्या वर्गणा केल्या की आम्ही हे करू, चायनीज आणू, जापनीज आणू, अमके आणू, फक्त वर्गणा केल्या, हेलिकॉप्टर न्यायचं, तिथं नारळ फोडायचे, पाहणी करायची, फोटो काढायचे, आपल्याला इलेक्शन आले का नवीन नवीन आशा दाखवायची. पण एकदा ते हेलिकॉप्टर उडालं की ते सगळे स्वप्न देखील उडून घेऊन जातात ते. पण त्याच्यामुळं कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या प्रश्न आम्ही काम करणार आहेत, चालू आहे आमचं काम आणि निश्चित त्या ह्या संधीच्या माध्यमातून अधिकचं बळ आम्हाला ते काम करण्याकरता मिळणार आहे. त्याचबरोबर ह्या नगरमध्ये संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये आज तालुक्यामध्ये म्हणजे कर्जत जामखेड असेल, त्याच्यामध्ये श्रीगोंदा असेल, पारनेर असेल किंवा पाथर्डीचा असेल परिसर, ह्या संपूर्ण भागामध्ये आज भयानक अशी भीषाशी दुष्काळाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
पाथर्डी.
तर त्या भागांमध्ये देखील पाण्याचं नियोजन तिथं देखील रोटेशन दिले तर ते चांगल्या प्रकारे ते नियोजन देखील होऊ शकतं, पण त्याला वेळ देऊन ते काम करणं अपेक्षित आहे, ते रोटेशन वेळेवरती घेणं अपेक्षित आहे. पण हे सगळे मंडळी आज कुठेतरी दुर्लक्ष त्यातून होत असताना पाहायला मिळतं आणि म्हणूनच कुठेतरी उद्याच्या काळामध्ये ते देखील प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे. शेतीमालाच्या प्रश्नाचे भाव असतील त्या सभागृहामध्ये कुठेतरी ते निर्णय घेतले जातात देशाचे, तर तिथं देखील आपल्याला या सगळ्या याच्यावरती भूमिका मांडून तिथे निर्णय घेण्याकरता सरकारला भाग पाडायचे. आणि त्याचबरोबर कुठेतरी नगर pune रेल्वे मार्ग असेल, beed परळी नगर रेल्वे मार्ग असेल, हे देखील प्रश्न आपल्याला त्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत की जेणेकरून नगरमध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन आपली जी लोकं येतात, फ्लोटिंग जे एकदा लोकं आले की त्याच्यातून व्यवसायाला चालना मिळते. जे छोटे मोठे उद्योग असतात, व्यवसाय, लोकांचं येणं जाणं असं pune मुंबई शहरामध्ये आपण पाहतो की बाहेरचा वर्ग जाऊन येऊन करणारा भरपूर आहे दिवसभरामध्ये.
हो,
मग त्याच्यामुळे एक नवीन छोटे मोठे उद्योग असतात, व्यवसाय असतात, व्यापार असतो, ह्या बाजारपेठेला एक चालना मिळते. तर तशा प्रकारच्या तालुका स्तरावरती बाजारपेठे देखील निर्माण झाल्या आहेत. मग जसे लोकं काहीतरी तिथं साधनं असतील येणाऱ्याचे, तर त्या लोकांना त्या बाजारपेठा एक नवीन चांगल्या पद्धतीने व्यापाराला देखील एक संधी त्या माध्यमातून मिळेल. तर त्याच्याकरता हे सगळं काम करणं हे गरजेचं आहे आणि ते निश्चित रूपानं मला संधी मिळाल्यानंतर मी हे सगळं काम ह्या जनतेकरता, ह्या संपूर्ण भागाकरता, मी भूमिपुत्र असल्यामुळे ह्या सगळ्या भागाची मला एक जाणीव आहे, तळतळ आहे, आतून भावना आहे की आपल्याला ते काम करायचं आहे आणि त्यामुळे ते आपल्याला काम करण्याची आपली मानसिकता उद्याच्या काळामध्ये आपण ते पूर्ण वेळ देऊन ते काम करणार आहे.
जाणीव. तुमचं भविष्यातलं व्हिजन यामुळे लक्ष झालं. एक मजेशीर प्रश्न शेवटचा, व्हॉट्सॲप, फेसबुक या social साईट्सवरती आम्ही पाहतो की दोन्ही बाजूचे कार्यकर्ते भिडलेले असतात, फार एकमेकांना आरवाची भाषेत सुद्धा बोलतात, किंवा तुमच्या उमेदवारांच्या नावाचे जे पेजेस असतात त्या पेजेसवर पण अशा इमेजेस टाकल्या जातात, काउंटर केलं जातं. तर तुम्ही स्वतः व्हॉट्सॲप, फेसबुक पाहता का हे दररोज?
नाही, मी तेवढा वेळ आपल्या शेवटी सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करतो, तेवढा वेळ काय आपल्याला त्याला त्याच्याकरता देता येत नाही. पण आज फोनवर डायरेक्ट ज्याचा फोन येईल आपण त्याच्या संपर्कात असतो, ज्याचा फोन असेल त्याच्याशी आपण चर्चा करतो, काम असेल.
कार्यकर्ते मात्र भांडत असतात व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा फेसबुक.
नाही, खरं तर आता आज आपण पाहतो की ह्या सगळ्या बाबतीमुळं, आज जे social मीडियामुळं त्याचा खरं तर आपण फायदा करून घेतला पाहिजे, चांगल्या प्रकारचा उपयोग करून घेतला पाहिजे, चांगले विचार आपण त्यातून मांडले पाहिजेत. पण हल्ली आजकालच्या ह्या भाजप सरकारनेच खऱ्या अर्थानं हे आपण जर पाहिलं बारकाईने तर याचा गैरप्रकार सुरू केला, गैरवापर सुरू केला आणि त्याच्यातून आमच्या तरुण पिढीला म्हणजे काही चांगलं देण्याच्या ऐवजी ह्या लोकांनी वाईट दिलेलं आहे.
की त्याच्यातून फक्त हे असं मेसेज पसरवा, तसे मेसेज पसरवा, याच्यातून समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं असेल, वेगवेगळ्या घटना घडून आल्यानंतर त्याच्यावरती वेगळी पोस्ट बनवायची, काहीतरी मिक्सिंग करायचं, फोटो आज फार सोपं असतं ते, कार्टून तयार कर, फोटो तयार कर, ते मिक्स कर, म्हणजे आजकाल ते लक्षात पण येत नाही की असं वाटतं की ओरिजिनल फोटो आहे. हे सगळ्या प्रकारे भाजपने वेगळी नवीन परंपरा, नवीन प्रथाही पाडली.
हे सगळं खोटं आहे.
हे खोटंच असतं ना सगळं, हे खोटंच असतं. त्याच्यातून काहीतरी आपलं मिक्सिंग करून पाठवायचं आणि मग त्यातून वेगवेगळ्या नेत्यांना बदनाम करायचं, वेगवेगळ्या एखाद्या समाजाकरता काम करत असेल तर त्याला कुठेतरी बदनाम करायचं, हे असं अनेक वेळेला घडतं. आणि मग त्याच्या काहीतरी मिक्स करून आपलं काहीतरी पाठवत राहायचं. पण खरं तर याच्यामध्ये माझी एक मत असेल, ह्याच्यातून एक मी एक माझी भावना फक्त व्यक्त करेल, शेवटी ती माझी वैयक्तिक मत आहे की आपण जेवढं चांगलं आपल्याला मानता येईल, चांगला विचार मांडता येईल तो आपण मांडण्याचं काम करावं. फालतू उगाच आपण स्वतः काही करत नसेल आणि उगाच काहीतरी याला त्याला नावं ठेवण्यात काही अर्थ नसतो.
अर्थ नाही.
आणि इथं शेवटी स्थानिक परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे. काही काही लोकं फक्त बाहेरचं कुणाला तरी पाहायचं, इथं काहीतरी वेगळं बोलायचं, इथलं पाहायचं, बाहेर काही बोलायचं. शेवटी प्रत्येक ठिकाणची स्थानिक परिस्थिती वेगवेगळी असते आणि त्या स्थानिक परिस्थिती बरोबर राहून तिथं काम करणं हे गरजेचं असतं.
एक नरेंद्र मोदींची सभा ही तुमच्याच पथ्यावर पडेल असं चर्चा सुरू आहे. विद्यमान खासदाराचं जे काय झालं म्हणजे मोदींच्या सभेतल्या मुद्द्यांपेक्षा, चर्चा घडण्यापेक्षा खासदार दिलीप गांधीचे आता विद्यमान खासदार आपले आहेत, त्यांचा झालेला त्या ठिकाणचा प्रकार, ही चर्चा जास्त झाली. ते एक राजकारणी म्हणून काय वाटतं तुम्हाला त्या प्रकाराबद्दल?
नाही, खरं तर ज्येष्ठांचा आदर करणं हे कर्तव्य आपलं असतं की आमच्यासारखं असं मी तरुण आहे, माझ्या पेक्षा एखादा सिनियर असेल, नेता असो किंवा कुणी सामान्य जरी व्यक्ती असला तर त्याचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे, ते आपली संस्कृती आहे, त्याचा आदर आपण केलाच पाहिजे. आणि त्यात विद्यमान खासदार आहे तर निश्चित एक माणुसकी म्हणून मी राजकारण मला विचारलं, मी राजकारण म्हणून बोलणार नाही, पण माणुसकी म्हणून आपलं खरं तर कर्तव्य आहे की आपण तिथं सगळ्या गोष्टी घडत असताना की अशा पद्धतीने वागणूक एखाद्याला देणं हे काही उचित नाही. आपण जे असेल त्या आदराने आपण सांगितलं पाहिजे. अगदी त्या माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन म्हणजे आज ते विद्यमान आहेत, अजूनही विद्यमान आहेत, पण आपण त्यांना कुठेतरी वेगळ्या प्रकारची वागणूक द्यायची.
हो
निश्चित आपल्या मनामध्ये काय असेल नसेल हे आपण म्हणजे ते त्या माध्यमातून ते उघड झालं जनतेपर्यंत की तुमच्या मनात एखाद्या समोरच्या व्यक्तीबद्दल किती तिरस्काराची भावना आहे, म्हणजे तुम्हाला कुठं काय करायचं आहे. आणि त्यांनी एकालाच नाही केलं, तिथं अनेक जणांना केलं. उत्तराचे जे खासदार आहेत विद्यमान त्यांनाही वडावडी केली, ते दाखवलं.
हो हो.
अजून एक जण आहे नगरचा, एक आहे तो वेगळा व्यक्ती आहे जो नेहमी नगर शहरामध्ये वेगवेगळ्या घटना घडून आणल्यात, स्वतःचं राजकारण साध्य केलं, त्यालासुद्धा वडावडी केली, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. बरं म्हटलं तर थोड्या वेळाने म्हटलं मोदी साहेबांसोबत होते, त्यांनी मोदी साहेबांना नाही वडावा असं देखील वाटत होतं लोकांना, पण ते काही झालं नाही. तर जाऊ द्या, काही हरकत नाही तो आपल्याला मुद्दा, पण हे चुकीचं आहे, हे अशा पद्धतीने करू नये.
शेवटी जाताना मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, एवढंच मी विनंती करेन आमचे सर्व ह्या मतदार बंधू भगिनींना, आज एक चांगल्या प्रकारचं काम आम्ही करतो आहे, सर्वांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केलेला आहे.
पण निश्चित आपल्यापर्यंत कोणापर्यंत मी पोचलो नसेल, कोणापर्यंत पोचू शकलो नसेल, तर आपण या ठिकाणी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला संधी द्यावी. कारण की उद्याची 23 तारीख झाल्यानंतर मी पूर्णतः या ठिकाणी आपल्या संपूर्ण आपल्या ह्या मतदारांच्या सेवेमध्ये पूर्ण वेळ या ठिकाणी आपल्या राहणार आहे. कुठलाही प्रश्न असेल आपल्या स्थानिक प्रश्नापासून तर ते आपल्या दिल्लीच्या सभागृहापर्यंतचे कुठलेही प्रश्न असतील तर त्याच्याकरता मी सातत्याने उपलब्ध राहणार आहे. तर त्याच्याकरता आपण एक संधी देण्याचं काम आपल्या माध्यमातून आपण करावं, हीच आपल्या नम्रतेची विनंती मी या सर्व आमच्या दक्षिण भागातील आमच्या मतदारांना या ठिकाणी विनंती करतो व थांबतो.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. हे होते ahmednagar दक्षिण मतदारसंघातले rashtravadi congress, congress आणि महाआघाडीचे उमेदवार आमदार Sangram Jagtap. त्यांचं व्हिजन त्यांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे आणि प्रचारादरम्यान आलेले वेगवेगळे अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेले आहेत. मनपूर्वक धन्यवाद. आपण पाहत रहा Pune metro Jeevan news.